Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दहिवड येथे बिबट्याचा हल्ला, पिता-पुत्र गंभीर जखमी, पिंजरा लावून बंदोबस्त करण्याची मागणी. देवळा तालुक्यातील दहिवड गावातील भवरीमळा शिवारात गुरुवारी संध्याकाळी 7:30 वाजेच्या सुमारास बिबट्याच्या हल्ल्यात पिता-पुत्र गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार श्री सुनील बाबूराव ठाकरे व त्यांचा मुलगा किशोर ठाकरे आपल्या मोटरसायकलवरून शेतातील घराकडे जात असताना नामदेव वेडू देवरे यांच्या शेतालगत दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक झडप घेत दोघांवर हल्ला केला. या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन जखमींना प्राथमिक आरोग्य केंद्र दहिवड येथे उपचारासाठी दाखल केले. घटनेची माहिती मिळताच देवळा वनविभागाने वनपाल भाऊसाहेब चौधरी व वनरक्षक राठोड यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. त्यांनी जखमींची विचारपूस करून घटनेची नोंद केली असून परिसरात बिबट्याच्या हालचाली लक्षात घेता तातडीने पिंजरा लावण्याचे आश्वासन दिले. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. स्थानिक नागरिकांनी वनविभागाने तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
मी किशोर सुनील ठाकरे, इकडं भवरीमळ्यामध्ये असतो आणि आम्ही इकडून जाताना पप्पू अहिराव यांच्या इकडं आम्ही जात होतो कार्यक्रमासाठी. जाता जाता आम्ही रोज सारखं आमचं जे रोज जाणं येणं आहे तसंच जात असतो. पण जाता जाता ते कोणीकडून आलं, काय झालं, तिड वळामध्ये दडून बसलं. त्याच्याने दडून बसल्यानंतर मग आम्ही काय पाहिलं नाही त्याला. ते अचानक आमची गाडी जात असताना आमची गाडी त्यांना हळू झाली. नामदेव देवरे यांच्या घरा शेजारीच रस्त्याला खेटून. मग तिकडं ते शांत दडून बसल्या कारणाने आम्हाला ते दिसलं नाही. त्याच्यानंतर आमची गाडी जर हळू झाली, त्याच्यानंतर पुढं रस्ता क्रॉस करीत होती. अचानक त्या डायरेक्ट आमच्या अंगावर झडप टाकली. झडप टाकल्यानंतर मग आम्ही गाडी थोडी हेलपटली तरी आम्ही कव्हर करून घेतली. आम्ही खाली पडू दिली नाही. खाली पडले असता जास्त दुखापत झाली असती, त्याच्यामुळे आम्ही काही खाली पडू दिली नाही आणि व्यवस्थित पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर माझ्या पप्पाच्या पायाला दोन टाके बसले आणि माझ्या पायाला आहे ना जरासं जास्त लागलं आहे.
आम्ही दवाखान्यात जाऊन उपचार घेतला. त्याच्यानंतर वन विभागवाले आले, त्यांना लेखी घेतली आणि समजा पंचनामा केले.
या दहिवड जो भवरीमळा आहे येथील श्री किशोर सुनील ठाकरे व सुनील बाबुराव ठाकरे हे वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त भवरीमळ्यातच 1 किलोमीटर अंतरावर मोटरसायकलने चालले असता त्यांच्यावर बिबट वन्य प्राण्यांनी मोटरसायकलवर झेप घेतली, परंतु त्यांनी न डगमगता गाडीवर नियंत्रण मिळवले आणि सरळ पुढे निघून गेले. किशोर ठाकरे यांच्या गुडघ्याच्या तिथे थोड्या पंजाच्या वर खडलेल्या खुणा दिसत आहे आणि त्यांचे वडील श्री सुनील ठाकरे यांचे देखील गुडघ्याला थोडंसं एक नख लागलेलं आहे, मांडीला एक नख लागलेलं आहे. रात्री त्यांनी प्राथमिक आरोग्य उपचार केंद्रामध्ये दहिवड येथील उपचार घेतलेले आहे आणि त्यांना किरकोळ जखमी असल्यामुळे त्यांना पुन्हा घरी सोडण्यात आलेले आहे. आज रोजी घटनास्थळाची पाहणी करून आणि त्यांची भेट घेऊन त्यांची सगळी घटना आपण पाहिलेली आहे. लवकरच त्या ठिकाणी आपण आज संध्याकाळपर्यंत पिंजरा लावणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.